व्हिडिओ नाही असा.
लाईव्हला चाललाय. लाईव्हला नको.
लाईव्हलाच आहे आता.
काढ की माझ्या एखाद्या टक्के असं म्हणजे.
जय बाळू मामा. मित्रांनो, हे आपले मित्र आताशी आलेले आहेत आणि घेते ती ही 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 दलिंदर लय. ही काय करत माहिती आहे का? ही आहे ना, ही काय करत होता रे तू?
भावाला खूप खूप सपोर्ट करा, खूप मोठा करा, ह्याचा मोठा करा.
मार्केटिंग, मार्केटिंग नाही नाही मार्केटिंग करत होता बरं का. माझा मोठा काय करतो? अरे मलाच मोठा करू दे.
दोन वर्षात 2 वर्षात किती तुझं काय झालंय?
आणि हे का ही मार्केटिंग करत होतं आणि मार्केटिंग करत काय झालं काय माहिती, आता मार्केटिंग बी करत नाही, येड्यावानी करतोय पोर मोकर. काहीतरी सांगा ह्याला.
तुमचा आशीर्वाद सदा ह्याच्या चरणी राहा.
पेपरला आलंय नुसतं बघा की, पॅड घेऊन आलंय नुसतं. थांबा, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित.
मी डायरेक्ट मोबाईल.
पॅड घेऊन आलोय बघा नुसतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पेड आणलंय.
लाज वाटते का?
ही आमची शाळा. ह्यात आज आमची आज मारणार आहे. खूप आम्हाला त्रास होत आहे.
तसलं नाही बोलू, तसलं नाही बोलू.
आतून मनातून.
बघा ह्यो भाऊ तीश आहे का नाही, डायरेक्ट कोडलाच गावला, डायरेक्ट पॉकेट सकटच. अरे राडाच करून दिला पण भाऊ.
खूप
भाऊ मो एक पोरगी पार रडकोंडी झाली. भाऊजी कॉपी गावली की पोरगी पार रडकोंडी झाली. हे भाऊ.
खूप अशी सुंदर आमची शाळा. शाळा दाव ना मित्रांना.
शाळा दाखव की.
ती शाळा आमची नाही बरं का मित्रांनो.
शाळा दावा ना.
ती थोरात आहे, थोरात. बघा ही थोरात आहे.
खूप चिकनी अशी शाळा, गोरी गोरी.
ते काय ह्याच्यागत.
गोरी गोरी शाळा.
ह्याच्यागतच असा एक रट्टा लावून दिला तर लाल जर
आज शिवजयंतीचा आमच्या भिगवण मध्ये कार्यक्रम आहे. डीजे बोलावण्यात आला.
गाडी नवीन घेतलेली आहे आजच.
अरे पेट्रोल नाही काढत ना का तुम्ही लोक?
खूप पैसा पण दाखवत नाही ती.
काय तुझ्या आईचं नाही गेले तर पेट्रोल.
गाडी खूप छान आहे, नंबर बी खूपच छान.
लागला आहे का नाही खांदा लावड्या तुझ्या गाडीत पाय घालणार एक दिवस बघतो.
शिव्या देऊ नको म्हणतोय तुला, तर तुला काय नाहीच होय. आमचे मित्र असे शिव्या लय देतात, हे कॅते तर लय शिव्या देतात.
माझी पॉकेट द्यावे, माझी पॉकेट द्यावे, त्याच्या बिना मी काहीच नाहीये.
आणि हे पॉकेट स्टडी मागाय आला आता, ह्याला कशाला पॉकेट स्टडी? अभ्यास नाही नाही.
माझी तिथं ह्या शाळेत खूप मारण्यात येणार आहे.
ए कोण मारताय तुझी सर?
येणार की भाऊ, पण एकटंच राहतंय.
ए हा, जा बरं तू सर पडतो.
अरे ते सरप्याला बी आणायचं लाईव्हला चाललाय तू कशाला?
जायचंच नाही, विषय नाही, काय गरज नाही कोण जायची.
पोर समजी पोर आणून ऐक, समजी पोर आणून इथं ठेवतो, थांब की इथं 2 मिनिटं. समजी पोर
बघा
नाही आलं तू 12 तर.
रांडायला जातो का गप?
असे मित्र आहेत बघा, चुती वगैरे करते ते, गाडी कुठनं बी घालायला लागली ते.
बघा, दोन माझे मेंबर आलेले आहेत, ते त्यांच्याबरोबर मी कामाला जातो. आज पेपर आहे म्हणून इकडे आलेला आहे मारवाण्यात.
आमची बहीण बी आली तिकडून, पण नग दाखवायला लाईव्ह मध्ये, नाही तर हानत्यालीच आम्हाला धरू धरू.
आमचा खूप छान पेपर जावा आशीर्वाद, तुम्ही आशीर्वाद द्या.
भरायचा आहे आणि
आणि कॅमेरा बंद करावे.
आणि हे तर काय म्हणतो माहिती आहे का, वर्गातल्या मुलींनाही आले अप्सरा. दिवशी एक मुलगी म्हणली थांब तुला अप्सरा काय आहे तीच दाखवती.
ती माझ्यावर प्रेम करते असं कधी नाही म्हणणार मी.
बघा सबूत झालाय माझ्याकडे भाऊ. थांब थांब थांब.
गप्प ये, गप्प गप्प गप्प.
हा काय आमचा फरक आहे भाऊ.
ओ पार काय
बिग वनचे किंग मेकर आलेले आहेत.
रील्स नका टाकू. धन्यवाद.
बिना पॅडची एंट्री करतात का, रॉयल एंट्री असती. बघा कसं आता आता बघा, आता फोन काढला. आयफोन आहे का कोणता आहे भाऊ?
दोन दोन आहे.
ए दोन दोन फोन वापरतो एवढाच आमचा भाऊ आहे. बिग वनचा किंग मेकर आहे.
राव खरंच काढतोय काहीतरी.
खरंच लाईव्हला 22-23 जण बघतात.
अरे तुझ्या आईचा दान.
मला टेन्शन आलं ना. पोरं खूप गोड बोलत आहेत.
त्यांचे गोड गोड शब्द असं मनाला लागतात. त्यातले काय काय असे मित्र आहेत ते शिव्या बी देतात ते.
आता वैभव कोकरे पहिलं युट्यूबचं पहिलं पेमेंट ही शाळा विकत घेणार आहेत.
तुझ्या मी लई बोलणं खाजेल बरं का, काही बोलणं होत
बंद कर मग आता.
हे बघा, हे आमच्या गावचे सुपुत्र भंडरवाडीचे युवा शक्तीपीठ आलेले आहेत.
ए, नको नको, लाईव्ह लाईव्ह
हे लय ऍपल मोबाईल घेतला माहिती का?
मी कधी घेतलाय तेव्हा? मी घेतलाय असं म्हणलंच नाही.
लाईव्ह तुला 25 जण बघतात.
बोल बोल.
जिगरी मित्र आलेले आहेत. वैभव कोकरेंना, वैभव कोकरे,
ह्याला लय हाणायचं बरं का, ह्याला लालच करायचंय आता. ह्याचं बघा की हात हात किती गोरापणा आहे आता बघा.
वैभव कोकरेंना.
मिनी ब्लॉक नगत आम्हाला, मिनी ब्लॉक.
मिनी ब्लॉग पोखरेला देतो मिनी ब्लॉक बन बॉक बनवाय आपलं ब्लॉक बॉक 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 ब्लॉक.
बनव बनव चला. आपण इथं
नाही बनवायचं.
हेच बनव.
चाललेलो आहे. आता इथं पाणी पिणार.
नाही, तसलं नाही.
असं जरा बोल की जरा, बोल की जरा, सौरव जोशी बोल की जरा.
मी
त्यांचा गुरु आहे ना तू, म्हणजे ती तुझी गुरु नाही का भाऊ?
तसलं नाही नाही. हो. सौरभ जोशी तुझा काय नवरा आहे होय? गप्प बस की, कशाला डोकं खातोय?
मी बनवतोय बघितलं माझ्या
ए का भाऊ, काय बधाई बिदाई दे का?
काय म्हणावं
हो काल व्हिडिओ काढायला गेलो.
कुठं?
लय फोटो फिटो लय काढले ते.
हा का?
बंद केला होय.
चालेल.
बघ बस की.
लाईव्ह ऑनलाईन. कोण होय? त्यामुळे झेंडतोय बाबा.
भाऊ पाणी प्यायला आलोय भाऊ.
दोन जण बसतात लागा.
कमी जास्त कमी जास्त होत होत राहत आज.
सगळं संपलं तरी चालेल, पण ह्यात सगळं आहे. ह्यात कार्ड सुद्धा नाही. अजून धावलाय बाबा आडा अडचणीत घरात नाश्ता हुडकून काढलाय.
लय दिवस ठेवता का तसंच त्याला? मला घ्यायचं आहे रे क्वालिटीचं चांगलं सॅमसंग काढतो की 2-3 दिवस.
लय दिवस
उद्या.
आपल्याला 16 काढायचं.
कोकरेचा लंड छोटा सोन्या चांदीच्या.
नाही जात, नाही जात.
जाणार लागा.
भाऊ, दिवसात दुसरी ड्रीम आहे ही.
खूप खूप पैसे कमव तू, खूप मोठा हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ही ड्रीम दुसरी आहे. आपण आता माईक बंद करू.
आपल्याला आता.
माईक बंद केल्याचं बरं आहे. पोरं शिव्या बिव्या देणार, काही म्हणणार, त्यापेक्षा माईक बंदच ठेवू.